हाय फ्रेंड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बोलणार रात्री ब्लॉग बनवते. हो, आता 7:30 वाजले इव्हिनिंगचे. सो आम्ही आज चाललो तुळजापूरला. 10:30ला आमची CSTहून ट्रेन आहे. आता आम्हाला लोकल पकडायची आहे, तर चला जाऊया. आता तुम्हाला बॅग दाखवली असती, पण आमच्या छोटीशी पर्स आहे माझीवाली आणि बॅगा आमच्यावाल्या कारमध्ये ठेवले, कालच ठेवले. सो चला जाऊया. आम्ही आता लोकलमध्ये चाललो आहे. तर लोकल खूप लेट झाले. आम्हाला 10:30ला CSTला पोचायला पाहिजे, तर वेळ झाला, 10 तर वाजले, अजून 5 स्टेशन बाकी आहे. बघूया आता किती वेळ लागतो. ट्रेन मोकळी, लोकल मिस्टर बसले. सो फ्रेंड, आम्ही आता CSTला पोचलो आहे. अजून 20 मिनटे आमची, 15 मिनटे आमची ट्रेनला. बघू शकता मिस्टर बघा. सो अजून 15 मिनटं आहे. आता आम्ही जिथं आमची सोलापूर ना, कोणची ट्रेन? सिद्धेश्वर एक्सप्रेस. सो हां, सिद्धेश्वर एक्सप्रेसने आम्ही चाललो आहे. ती सोलापूरला थांबेल, तिथून आम्ही लोकल, I think तिथं लोकल नाही म्हणजे बस STने आम्ही तुळजापूरला जाऊ. हे बघा CST station मी तुम्हाला दाखवते. आमची मुंबई आलो आहे आम्ही. हे आमचं सीट आहे. हे माझं वरचं मिस्टरांचं, हे खालचं सीट आहे. सो आता 10:30 वाजले, 2-5 मिनिटांनी आम्ही एकदम वेळेत आलो आहे. 2-5 मिनिटांनी आता ट्रेन जाणार. तर आता खूप झोप लागायला लागली. दिवसभर खूप दगदग होतं, तर ते दगदगमुळे मी जरा थकले. आम्ही डिनर वगैरे सर्व घरून करून आलेलो. सो सकाळी भेटूया. आता झोपते मी. Good night.
Good morning. हां, आता सकाळ झाली, 6 वाजले. बघू शकता बरेचसे अजून लोक झोपले. मी उठली कारण की आता 6:30 6:45ला सोलापूर येत आहे. आणि आम्हाला आता सोलापूरला उतरतो आम्ही. सोलापूरहून बस पकडून आम्ही तुळजापूरला जातो. सो चला जाऊया. अजून काही चहावाला नाही आला. चहाची खूप तलप लागली. थंडी खूप आहे.
सो फ्रेंड, आम्ही सकाळी 7 वाजता, 7:30-8ला रूमवर आलो. ही आमची रूम. ही म्हणजे देवीच्या संस्थेतलीच रूम आहे. मला माहिती नव्हतं, माझ्या मिस्टरांनी बुक करून ठेवली होती. मी तुम्हाला बोलले की आता जाऊन रूम बघावं लागेल असं, पण आजची आमची बुकिंग होतीच रूमची. सो आले आले आम्ही रूमवर आलो. आता फ्रेश झालो. सो तयारी केली, मी साडी घेतली. आमचे कुळदेवीच्या दर्शनाला जायचं आहे, सो त्याच्यामुळे आम्ही आता मिस्टर मेकअप करताय. बघा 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 बघा, छोटासा आरसा आहे पण मेकअप करता येते. <laughs> सो आता आम्ही आलो तिथं दर्शनाला, देवीच्या दर्शनाला. बघा खूप गर्दी आहे, वातावरण खूप छान आहे. कारण इथं आहे ना रात्री पाऊस पडला, खूप ओलं ओलं झालेलं. सोलापूरला पाऊस पडलेला, तुळजापूरला पण थोडासा पाऊस पडलेला. आता खूप पावसाचं वातावरण आहे. आता आम्ही लाईनीत उभं राहतोय. सो आता दर्शन घेऊया. आतापर्यंत तर हां बघा गर्दी किती आहे, बघू शकता तुम्ही. किती छान वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. माझी साडी पण बघू शकता तुम्ही, मॅचिंग मॅचिंग कपडे पण बघू शकता तुम्ही मिस्टरांचे. सो गाईज, आम्ही कसे वाटलो, आमची जोडी कशी वाटली नक्की सांग.
सो फ्रेंड, आता आम्ही निघालो आहे मुंबईला जायला. हां बघा, आता आमची पॅकिंग चालू आहे. इनफॅक्ट आमची पॅकिंग वगैरे सर्व झालेली आहे. काल आम्ही छानपैकी आमचं दर्शन झालं, पण झालं काय ना, आम्ही इथून 12 वाजता दर्शनाला गेलो. खूप गर्दी असल्यामुळे ना आम्हाला 5 वाजले दर्शनाला. मग आम्हाला काही मला व्हिडिओ बनवता आला नाही. नंतर 6 वाजता आलो. मी 7 वाजेपासून झोपले. सो आता आम्ही निघतो आहे.